नमस्कार मंडळी, ठरलं तर मग ह्या मालिकेच्या आजच्या प्रोमोमध्ये आज आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडे प्रतिमाला अर्जुन आणि सायलीची काळजी वाटत असते आणि तिला सगळं काही आठवायला लागतं की कशाप्रकारे सायली तिच्या गळ्याला पडून रडली होती आणि ती म्हणाली होती की आत्या, आता सगळं काही संपलं आहे, माझं आयुष्य पूर्ण उद्ध्वस्त झालं आहे, माझ्या आयुष्यामध्ये आता काहीच उरलेलं नाही आहे, सगळं माझं अस्तित्व संपलेलं आहे असं म्हणत ती प्रतिभाच्या गळ्याला पडून रडत असते आणि हे प्रतिभाला आठवायला लागतं. तर प्रतिभाला कुठेतरी असं जाणवायला लागलेलं आहे की प्रिया आणि अर्जुनचं जे लग्न होते ते चुकीचं आहे आणि त्या दोघांची ताटातूट होत आहे, हे सुद्धा कुठेतरी प्रतिभाला वाटत असतं. तर प्रतिभा अर्जुनलासुद्धा विचारत असते की तू ह्या लग्नाला तयार आहेस का? त्यावरती अर्जुनने होकार दिलेला असतो, ते सुद्धा इथे प्रतिभाला आठवायला लागतं की प्रतिभा पुन्हा एकदा अर्जुनला विचारत असते, अर्जुन तू तयार आहेस ना? मुहूर्ताची वेळ सुरू झालेली आहे. तर अर्जुन काहीच बोलत नाही आणि त्याचा चेहरा पडलेला असतो. तर हे सुद्धा कुठेतरी प्रतिभाला खटकायला लागलेलं आहे की हे लग्न चुकीच्या व्यक्तीबरोबर होत आहे. तर आता प्रतिभा सायली आणि अर्जुनला साथ देईल का? काय वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.